घरगुती रवाळ साजूक तूप बनवण्याची माझी पद्धत मी तुमच्याशी इथे आज शेअर करणार आहे. तर हे माझं साईचं भांडं भरलेलं होतं, तर एका स्टीलच्या कढईमध्ये मी डायरेक्टली सायच टाकली. मी याला विरजण वगैरे लावत नाही, सरळ साय घेते कढईमध्ये आणि चमच्याने, एका गोल चमच्याने त्याला फेटायला मी सुरुवात करते एकाच दिशेने. काही जण याला विरजण लावून घेतात, पण मी विरजण न लावता सरळ सायच फेटते. तर एकाच दिशेने कंटिन्युअसली हे हाताने फेटत जायचं आहे. तुम्ही इथे हँड मिक्सरचा वापरही करू शकतात, पण मी असं ठरवलं आहे की जोपर्यंत माझ्या हातात जोर आहे तोपर्यंत मला करू देत हाताने, गरज पडली तर मी हँड मिक्सर वापरेल. तर ही साय अशी कंटिन्युअस फेटत राहायची आहे आणि ही घट्ट साईचं आहे ना ते पातळ मिश्रण बनतं हे पहा ह्या पद्धतीने. आता ह्यानंतरही त्याला कंटिन्युअसली फेटत राहायचं आहे जोपर्यंत ते थोडंसं घट्ट झालं आहे असं तुम्हाला वाटत नाही. तर हे आता इथे घट्ट झालं आहे जरा असं मला वाटतंय, म्हणून मी आता चमचा काढून बाजूला ठेवला आहे आणि सरळ हाताने मी हे मिश्रण फेटायला सुरुवात केलेली आहे. हाताने करायला जरा मेसी वाटतं ते, पण ॲक्च्युली हाताचा जोर खूप छान लागतो चमच्यापेक्षा इथे. तर मग हाताने कंटिन्युअसली याला फेटत राहायचं आहे. हे पहा, हे मिश्रण बऱ्यापैकी आता घट्ट झालेलं आहे आणि हे मिश्रण अजून थोडा वेळ फेटल्यानंतर ह्याचं लोणी आणि ताक वेगळं व्हायला सुरुवात होईल. हे पहा, इथे आता लोणी बनायला सुरुवात झालेलं आहे. हे पहा, आता थोडा वेळ अजून फेटलं ना तर आता लोणी आणि ताक वेगळं व्हायला सुरुवात होते, झाली आहे सुरुवात. हे पहा, ताक निघायला लागलं आहे, म्हणजे जे फॅट्स जे आहे ना ते वेगळे होतात, आपलं लोणीच ते. तर आता ह्या ठिकाणी मी थंड पाणी किंवा रूम टेम्परेचरचं पाणी टाकलं ना तरीही चालतं. या मिश्रणात मी रूम टेम्परेचरचं पाणी टाकलेलं आहे आणि लोणी चांगलं या पाण्याने धुवून घ्यायचं आहे स्वच्छ, त्याच्यात असं पाण्यामध्ये बुडवायचं, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मग लोणी आणि ताक वेगळं करायचं. आता ह्या ताकाचं मी अजून थोडं पाणी टाकते इथे. आता याच्यातून जे ताक निघतं ना त्याचं काय करायचं ते तुमचं तुम्हीच ठरवा, कारण आपलं जे नॉर्मल ताकासारखी याची चव नसते, याच्यामध्ये फॅट्सचं प्रमाण थोडं जास्त असतं. त्यामुळे मला माहिती नाही, मी कधी याची कढी वगैरे करून पाहिली नाही, पण आता मी इथे लोणी आणि ताक वेगळं करते आणि ताक एका वेगळ्या भांड्यात मी काढून घेते इथे. हे पहा, हे असं मस्त लोणी तयार झालेलं आहे. एका भांड्यात त्याला काढून घेऊया.
आणि पुन्हा एकदा एका पाण्याने याला धुवून घ्यायचं आहे. थंड किंवा रूम टेम्परेचरचं पाणी जे तुम्हाला वाटेल ते घ्या, पण गरम पाणी अजिबात घेऊ नका, थंड किंवा रूम टेम्परेचरचं पाणीच घ्या. तर आता पुन्हा एकदा पाणी टाकलेलं आहे आणि व्यवस्थित याला पाण्यामध्ये असं बुडवून धुवून घ्यायचं आहे. हे ताक आणि लोणी वेगळं करायचं आता. आणि मी ज्या कढईत मला तूप कडवायचं होतं ना, म्हणजे लोणी कडवायचं होतं ना, मी त्याच कढईत साय फेटायला घेतली. आता मी इथे लोणी कडवायला ठेवलेलं आहे आणि गॅसची आच एकदम मंद ठेवायची आहे, मोठ्या आचेवर तूप कडवायचं नाही.
लेली होती.
हे मिश्रण आता थोडंसं फेसाळलं आहे. काही लोक आहे ना आता इथे तूप बनवताना विड्याचं पान किंवा तमालपत्र घालतात की तूप त्यामुळे रवाळ येईल, पण मी कधीही विड्याचं पान आजपर्यंत घातलेलं नाही आहे त्यामध्ये, तरीही ते तूप रवाळ होतं. पण मला कमेंटमध्ये सांगा मी घातलं पाहिजे का असं. तर हे पहा आता थोडं थोडं रंग यायला लागला आहे. खूप याला ब्राऊन करायचं नाही आहे, खूप जाळायचं नाही आहे, नाहीतर तूप चांगलं लागणार नाही. तर थोडं थोडं ब्राऊन व्हायला लागलं आहे हे तूप, I mean berry. हे पहा. आणि मला वाटतं आत्ताच हे बंद केलेलं बरं, कारण गॅस बंद केल्यानंतरही थोडा वेळ ते प्रोसेस त्याची चालूच असते तूप बनण्याची. तर मग इथेच मी आता गॅस बंद करत आहे. तर हे पहा आपली बेरी आणि तूप वेगळं झालेलं आहे आता. हे मी गाळून घेते आहे एका डब्यामध्ये. आता मी स्टीलचाच डबा वापरते तुपासाठी माझा नेहमीचा, म्हणून त्यातच मी गाळून घेते आहे. आता ह्या बेरीचं काही जण मिठाई बनवतात किंवा तुम्ही गाजर हलव्यातही काही जण टाकतात, मी असं ऐकलं आहे. तर तुम्हाला जे सुटेबल असेल ते तुम्ही करू शकतात. इतकी बेरीही निघाली आहे आणि हे तूप निघालेलं आहे. हे पहा, हे तूप घट्ट होईल उद्यापर्यंत. आणि ही जी तुपाची तूप बनवल्याची कढई आहे यातच मी आता गाजर हलवा बनवायला घेणार आहे. हे पहा, एक दिवसाने हे तूप आता जरा घट्ट झालं आहे. तर असं रवाळ साजूक तूप आपलं तयार झालेलं आहे घरच्या घरी. मी सहसा घरचंच तूप वापरते आणि हे संपलं आणि मला गरज असेल तरच मी बाहेरून तूप आणते. तर माझी ही तूप बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही कुठल्या पद्धतीने तूप बनवतात ते मला नक्की कळवा.
आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद.